आजचा दिवस हा तमाम मराठी माणसासाठी अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असून त्यांच्या पराक्रमाच्या स्मृतींना उजाळा देणे ही काळाची गरज आहे. नवीन पिढीला आपला दैदिप्यमान इतिहास कळावा याच उद्देशाने या वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, असे प्रतिपादन माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी गावदेवी पाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या वेशभूषा स्पर्धेदरम्यान केले. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणीस आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या विशेष पुढाकाराने गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती शोभायात्रेनिमित्त मराठा वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पनवेलमधील गावदेवी पाडा येथे संपन्न झालेल्या या सोहळ्याचे यंदाचे पाचवे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही चिमुकल्यांचा मोठा प्रतिसाद या स्पर्धेला लाभला. शिवरायांच्या विचारांचा वारसा जपण्यासाठी आणि लहान मुलांमध्ये शौर्याची भावना निर्माण करण्यासाठी या उपक्रमाचे सातत्य टिकवून ठेवण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या चिमुकल्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मावळ्यांची जिगरबाज रूपे, जिजाऊ माता आणि शिवकालीन मावळ्यांची वेशभूषा करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. केवळ वेशभूषेवर न थांबता अनेक स्पर्धकांनी शिवरायांच्या जीवनातील ऐतिहासिक प्रसंगावर अभ्यासपूर्ण भाषणे सादर केली, तर काहींनी आपल्या पहाडी आवाजात पोवाडे गाऊन संपूर्ण वातावरण शिवमय करून टाकले. लहान मुलांच्या कलागुणांमुळे उपस्थित पालकांनी आणि शिवप्रेमींनी त्यांचे भरभरून कौतुक केले. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस उपायुक्त भाऊसाहेब ढोले, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, नगरसेवक सुमित झुंजारराव, नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, रुचिता लोंढे, शिवानी घरत, डॉक्टर अस्मिता घरत, पवन सोनी, अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, देवांशू प्रभाळे, रोहित जगताप यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या इथे वेशभूषा स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. ह्या अ, स्पर्धेचं आयोजन हे या इथं प्रामुख्याने प्रशांत शेट्टे, अ, चिन्मय समेळ, अभिषेक पटवर्धन, त्यांचे सर्व सहकारी यांनी इथे आणि अ, अ, प्रभाळे यांनी या इथे हे जे आयोजन केलेलं आहे. खरोखर अनेक दिवसाचे कष्ट आणि त्याच्यातून ही एक अतिशय अशी सुंदर अशी स्पर्धा ही या इथे उभी राहिलेली आहे. आजचा दिवस हा कोणत्याही मराठी माणसासाठी एक अभिमानाचा असा हा दिवस आहे आणि आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि मराठी संस्कृतीला याचं स्मरण करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठीच ही स्पर्धा ही आयोजित केली जाते. खरोखर चांगल्या प्रकारची स्पर्धा ही या इथे अ, सर्वांनी मिळून इथं आयोजित केलेली आहे. सर्वांचं मी इथे अभिनंदन करतो.